मोठा उत्साह आणि आनंद तुमच्या सगळ्याच युतीच्या नगरसेवकांमध्ये पाहायला मिळतोय. काय भावना आहेत?
खूप आनंद होतोय, खूप ऐतिहासिक क्षण आहे माझ्यासाठी. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि प्रश्नच नाही, जे नेहमी आपल्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी उभे राहिले असे आपले लाडक्या बहिणीचे लाडका भाऊ देवा भाऊ यांनी जे म्हटलं होतं की मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि माझी लाडकी बहीण या ठिकाणी सर्वसाधारण माझ्यासारख्या कार्यकर्तीला या ठिकाणी हा बहुमान दिलाय, त्यासाठी मी भारतीय जनता पक्षाचे आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, सर्व वरिष्ठ नेते यांचे मी खूप खूप या ठिकाणी आभार मानते.
भाजपच्या महिला महापौर म्हणून पहिला मान हा खरं तर तुम्हाला मिळालेला आहे, त्यामुळे एक वेगळं उत्साहाचं वातावरण आहे.
उत्साह असणारच ना. भारतीय जनता पक्षाचं जवळपास 44 वर्षांनी या ठिकाणी महापौर बसणार आहे. हा बहुमान भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. सर्व जे कार्यकर्ते जे सातत्याने जमिनीवर राहून जनतेच्या सेवेसाठी काम करत असतात आणि त्यांच्या सगळ्यांच्या कष्टातून या ठिकाणी महायुतीचे 118 नगरसेवक महानगरपालिकेमध्ये आलेले आहेत आणि हा बहुमान मिळालाय तर अर्थात आनंद भरपूर आहे.
हुतात्मा चौकात आता अभिवादन करायला जाणार आहात. काय इच्छा मनात आहे आजच्या दिवशी? आजच्या दिवशी मुंबईकरांना काय वचन देताय, शब्द?
मी कायम बोलत आली आहे. आज मी त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी माल्यार्पण होणार आहे, त्यांचा आशीर्वाद घेणार आहे आणि मग मी या ठिकाणी येणार आहे. तर मी वारंवार एकच सांगत आले आहे की या ठिकाणी महापौर म्हणून नाही, मुंबईची सेवक म्हणून मुंबईकरांची सेवा करण्यासाठी आम्ही सगळे नगरसेवक त्या ठिकाणी उतरणार आहोत.
काही खरं तर आज सगळ्यांनी भगवे फेटे घातले आहेत, तुम्ही पण भगव्या साडीमध्ये दिसतात, काही विशेष यासाठी?
फेटा कधी बांधणार? विशेष फेटा आहे.
विशेष फेटा, मुंबई भगवी आहे, महाराष्ट्र हा भगवा आहे आणि भारतही भगवा आहे, म्हणून आम्ही भगव्या परिधानात आलेलो आहे. जय श्रीराम.
निवड झाल्या झाल्या तुम्ही एक वाक्य केलं की रोहिंगे पळवण्यासाठी आणि नंतरून हे
बांगलादेश आणि रोहिंग्यांसंदर्भात.
नाही, मी आताही तेच बोलते, मूळ मुंबईकर हा टॅक्सपेयर आहे. मुंबईकरांनी ही घडवलेली मुंबई आहे आणि मुंबईकरांना जर फुटपाथ नसेल चालायला आणि तो जर तो फुटपाथ या अनधिकृत बांगलादेशी फेरीवाल्यांनी जर तो एन्क्रोच केला असेल तर ते काढण्याचं काम नक्की करणार.
आपल्यासोबत अमय घोले आहेत शिवसेनेचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अखेर तो निर्णायक क्षण आलेला आहे आणि संपूर्ण तयारी झालेली आहे, काय पुढे हालचाली असतील काय सांगा?
नाही, हा सुवर्ण काळ आहे आणि आज बाळासाहेबांना स्मरून आज आम्हाला खूप त्यांची आठवण येते आणि या गोष्टींना मुंबईवर परत भगवा फडकला आहे आणि त्या अनुषंगाने आज हा सुवर्ण काळ सुरू होतोय मुंबईकरांसाठी आणि विकासावरती भावना सोडून फक्त विकासावरती आम्ही भर देऊ आणि ज्या राज्य सरकारने जो विकास केलाय त्याचाच आम्ही कित्ता आज मुंबई महानगरपालिकेत पण ठेवू.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहे अशी माहिती मिळते, त्याबद्दल काय?
आज सगळेच नेतेगण आपले उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि नेतृत्वाखाली आज या गोष्टी घडत आहे.